नफरत की राजनीति जिम्मेदार है. देखिए, वहाँ मैं लिस्ट देखा, मुसलमान भी मारे गए, मुसलमान भी मारे गए, मुसलमान भी मारे गए. अगर धर्म पूछा है तो उसके लिए भी ये बीजेपी का नफरत की राजनीति जिम्मेदार है. बीजेपी का नफरत की राजनीति जिम्मेदार है. बीजेपी का नफरत की राजनीति जिम्मेदार है. जिस तरह से हमारे देश में नफरत धर्म की राजनीति चल रही है, ये कभी ना कभी बुमरैंग हो सकती है. और जो हुआ है उसके लिए पूरी तरह से भारतीय जनता पार्टी की ये गंदगी, नफरत की राजनीति जिम्मेदार है.
दहशतगर्दों ने, टेररिस्ट ने उस माउंटेनियस एरिया में वहाँ पर इनडिस्क्रिमिनेट तरीके से और मज़हब पूछकर, मज़हब पूछकर, मज़हब पूछकर उन्होंने मासूम लोगों को वहाँ पर उनका कत्ल किया है. हम इसकी सख्त से सख्त अल्फाज में इसकी मजम्मत करते हैं, कंडेम करते हैं और हम उम्मीद करते हैं कि हुकूमत इन दहशतगर्दों को एक सबक सिखाएगी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, काश्मीर या ठिकाणी दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये निष्पाप आणि पर्यटकांचा जीव गेला. 26 पर्यटकांचा यामध्ये जीव गेला. यामध्ये ज्या मंडळींना आपला जीव गमवावा लागला त्यांच्यासाठी बोलत असताना आता राजकारण तापू लागलेलं आहे. यामध्ये ओवेसी यांचा इंटरव्ह्यू समोर आला, त्याचबरोबर संजय राऊत यांचा देखील इंटरव्ह्यू समोर आला आहे. संजय राऊत असं म्हणतायत की त्या हल्ल्यामध्ये मुसलमान पण मारले गेलेत आणि या संपूर्ण परिस्थितीला केवळ भाजप जबाबदार आहे. त्यांनी भाजपवरती निशाणा साधत हे राजकारण आहे, नफरतीचं राजकारण आहे असं संबोधलं आहे. तर त्याउलट ओवेसी यांना ज्यावेळेस विचारण्यात आलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या ठिकाणी मजहब पूछा गया, म्हणजे धर्म विचारला गेला. आणि त्यांनी हे देखील म्हटलं की आम्ही या संपूर्ण प्रकरणाची निंदा करतो, आम्हाला या गोष्टी आवडलेल्या नाही आहेत असं देखील ते म्हणतात. तर ओवेसी यांनी हे स्पष्ट केलं आहे की या ठिकाणी धर्म विचारला गेला आणि गोळीबार करण्यात आला. आणि त्या उलट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे संजय राऊत असं म्हणतात की मुसलमान देखील त्या ठिकाणी मारले गेले आणि या सगळ्या गोष्टीला भाजप जबाबदार आहे. तर अशा पद्धतीची ही वक्तव्य सध्या समोर येतात. तर काश्मीर या ठिकाणी झालेल्या या नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, पहलगाम हल्ल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये व्हिडिओत अंधाधुंद गोळीबारीच्या घटना ह्या लक्षात घेता येण्यासारख्या आहेत. तर ज्या ठिकाणी हा संपूर्ण प्रकार घडला त्या ठिकाणी हल्ल्यात या पद्धतीने हा व्हिडिओ समोर आलेला आहे. तर आधी लोकांना एकत्र केल्यानंतर धडाधड गोळ्या या ठिकाणी घालण्यात आलेल्या आहेत. दहशतवादी हल्ल्याचा सगळा व्हिडिओ पाहून थरकाप उडण्याची अवस्था होते आहे. जम्मू काश्मीरमध्ये मंगळवारी घडलेल्या भ्याड हल्ल्यात सर्व देशवासियांना मोठा धक्का बसलेला आहे. या घटनेचे एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ हे समोर आलेले आहेत. या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की दहशतवाद्यांच्या हातात स्वयंचलित ऑटोमॅटिक बंदुकात ते पहलगामच्या मैदानात पर्यटकांवर हल्ला करतात. या हल्ल्यात दहशतवाद्यांनी 26 निष्पाप लोकांना ठार मारलंय, अनेकांना गंभीर जखमी केलंय. दहशतवाद्यांच्या हातात ऑटोमॅटिक गन होत्या. सूत्रांच्या माहितीनुसार दहशतवाद्यांनी वापरलेल्या स्थानिक काश्मीरी दहशतवादी आणि त्यांच्या मदतीसह परिसराची संपूर्ण माहिती गोळा केली होती. सुरक्षित दलांपासून दूर असल्याकारणाने दहशतवाद्यांनी या परिसराची निवड केलेली होती. दहशतवाद्यांनी आपल्या शरीरावर कॅमेरे देखील लावलेले होते. त्यांनी संपूर्ण हल्ल्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग केले होते आणि सुरुवातीच्या तपासात हे समोर आलेलं आहे. दहशतवाद्यांनी क्रूरपणे पुरुष आणि महिलांना वेगळं केलं आणि त्यानंतर अतिशय निवडकपणे लोकांना ठार मारलं. काही लोकांना दुरून गोळ्या घालण्यात आल्या तर काहींना जवळून गोळ्या घालण्यात आल्या. तपासात असंही समोर आलं की दहशतवाद्यांनी जाणून बुजून पहलगाम हे ठिकाण निवडलं, कारण तेथे सुरक्षा दलाची तैनाती कमी होती आणि हल्ल्यानंतर बचाव कार्यात वेळ लागला असता. दहशतवाद्यांनी घनदाट जंगलात लपण्याची ठिकाणे बनवलेली होती आणि स्थानिक दहशतवाद्यांच्या मदतीने त्यांनी आता त्यांचे स्थान बदलले असावे असं समोर येत आहे. पहलगाममध्ये झालेल्या या दहशतवादी हल्ल्यात आतापर्यंत 26 जणांनी आपला जीव गमावला आहे तर 17 जखमी झालेले आहेत. हा हल्ला पहलगामच्या बैसारनच्या खोऱ्यात झालेला आहे. यावेळी दहशतवाद्यांनी निवडक लोकांनाच ठार मारला आहे. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर लोक आणखी संतप्त आणि दुःखी झालेले पाहायला मिळतात.